नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, चमचमीत असं भरलं वांग. चला तर सुरुवात करूया. इथं मी तीन वांगे घेतलेले आहेत. आता याच्यासाठी लागणारा मसाला आपण करून घेऊया. इथं एक मोठा मी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटासा आल्याचा तुकडा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतले ते मी एकत्र करणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे हे आपल्याला. याच्यातच मी आले लसूण ठेचून घालणार आहे. आता याच्यानंतर मी इथं अर्धा चमचा हळद घालते. याच्यानंतर मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालते. याच्यानंतर मी इथं दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यानंतर मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आता याच्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. कूट एकदम बारीक नाही वाटायचा, थोडासा मोठा कूट मी इथं वाटून घातलेला आहे. तीन चमचे इथं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे मिश्रण मी साईडला करून ठेवणार आहे. याच्यानंतर मी आता वांगी जी आहेत ती व्यवस्थित मी चिरून घेणार आहे. पहिल्यांदा वांग्याचा काटेरी भाग आहे तुम्ही काढून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीनं. व्यवस्थित काटे काढून घ्यायचे आहेत वांग्याचे आणि व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत दोन मधोमध. हे बघा अशा पद्धतीने मी काप करून घेणार आहे सगळ्या वांग्यांचे. आणि कापून झाली वांगी की पाण्यामध्ये मी ठेवून देणार आहे, कारण वांगी काळी पडतात. आता जो मसाला केला होता याच्यात मी थोडंसं तेल घालते, जेणेकरून हा मसाला एकजीव करता यावा. आणि हाताने हा मसाला मी सगळा आता एकजीव करून घेणार आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे हा मसाला हाताने. याच्यानंतर आता मी वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, असा वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. भरून झाला की हाताने हा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला हा आतच टिकून राहावा. हे बघा अशा पद्धतीनं. आता दुसऱ्या वांग्यात पण हा मसाला मी भरून घेते.
व्यवस्थित भरून घ्यायचा आहे मसाला. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते वांगी अशी करून. भरलं वांगं हे खूप सुंदर लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशा पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर मी एक कुकर कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी इथं तेल तेल घालणार आहे. कुकरमध्ये हे वांगं पटकन होतं, त्यामुळे मी इथं मी कुकरमध्ये करणार आहे. तर इथं पहिल्यांदा मी जिरं घालणार आहे, अर्धा चमचा जिरं. तेलामध्ये चांगलं फुललं की याच्यानंतर मी कढीपत्ता घालणार आहे. आता याच्यानंतर मी थोडासा हिंग घालणार आहे. आता हिंग घातल्यानंतर थोडासा मसाला जो राहिलेला आहे तो मी तेलामध्ये घालणार आहे भाजायला.
अच्छा, तो उसके और ये डॉक्यूमेंट्स देने में
तेलामध्ये हा मसाला भाजून घ्यायचा आहे. याच्यानंतर मी जी भरून घेतलेली आहेत वांगी ती याच्यामध्ये घालणार आहे. वांगी आहेत ते आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत,
हाँ,
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
अच्छा।
आता याच्यानंतर मी याच्यामध्ये अंदाजाने पाणी घालणार आहे. अजून थोडंसं पाणी घालते मी.
थायराइड टेस्ट किया ना, वो अभी तक दिख नहीं रहा है।
कुकरला दोन शिट्टीमध्येच हे चमचमीत भरलं वांगं तयार होतं. आता मी कुकरला इथं झाकण लावून ठेवून देणार आहे.
ये कब आपने बोला कि हम लोग को जाना है? तो मैंने वो मैसेज देखा था लास्ट तुम्हारा।
दोन शिट्ट्यांमध्ये हे वांगं आपलं तयार होतं. चमचमीत भरलं वांगं खूप सुंदर लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथं वांगं तयार झालेलं आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं हे चमचमीत भरलं वांगं तयार झालेलं आहे.
ये महीने नहीं है।
खूप सुंदर लागतं, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आता मी एका प्लेटमध्ये सर्व करत आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
हाँ।